पाहत आहेत Breaking Maharashtra. पैठणच्या पवित्र भूमीत येणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासन आता सतर्क झाले आहे. भाविकांच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांवर कडक कारवाईचे संकेत देण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगरचे अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त विवेक पाटील यांनी पैठणमधील व्यापाऱ्यांना कडक शब्दात ताकीद दिली आहे. पैठण शहर व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आयोजित बैठकीत ते बोलत होते. कुंभमेळ्याच्या काळात सर्व अन्नपदार्थ विक्रेत्यांनी शासकीय परवाने घेणं अनिवार्य आहे. नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून फक्त दर्जेदार मालाचीच विक्री करावी. हॉकर्सपासून ते मोठ्या हॉटेल्सपर्यंत सर्वांनी स्वच्छतेचे आणि अन्न सुरक्षा नियमांचे पालन करावे.
मार्गदर्शन पण, काही सूचना पण दिलेल्या आहेत. तसेच त्यांनी कसं आपला अन्नपदार्थ तयार करावे, साठवणूक कशी करावी, ग्राहकांना कसे त्याचे दर्जेदार अन्नपदार्थ उपलब्ध होतील या संदर्भात त्या लोकांना कायद्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन पूर्ण झालेलं आहे. आणि
10 जानेवारीपर्यंत विभागातर्फे विशेष तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. यावेळी व्यापारी अध्यक्ष श्याम पंजवानी यांनी व्यापाऱ्यांच्या वतीने प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत अजिंठेकर आणि ऋषिकेश ख्रिस्ती, राजन सातघरे यांसह पैठणमधील मोठ्या संख्येने किराणा आणि हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते. थोडक्यात काय, तर पैठणमध्ये येणाऱ्या भाविकांना शुद्ध आणि सात्विक अन्न मिळावे यासाठी प्रशासन आता मैदानात उतरले आहे. आपण पाहत आहात आपली बातमी आपल्या Breaking Maharashtra चॅनल.